मंजिरीचा जो काही खरा चेहरा राहतो तो सगळा आलेला राहतो मीरासमोर. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे माया म्हणते मंजिरीला, आपण जो काही प्लॅन करतो तो सगळा फ्लॉप होतो. आपण दरवेळेस जे काही कट कारस्थानं करतो, आपण तिला मारण्याचा प्रयत्न करतो, आपण काही जरी तिच्याबरोबर केलं ना ते आपलं फ्लॉप होतं. तिच्या अवतीभोवती अशी काहीतरी एक चांगली शक्ती ती तिला प्रोटेक्ट करते, हे तुम्ही समजून घ्या मॅडम. तुम्ही माझ्यावरती अजिबातच ओरडू नका, तुम्ही मला काही बोलू नका. तुम्ही ती शक्ती कोणती त्याचा तुम्ही शोध लावा, त्याचा तुम्ही तपास करा. आपण तिला कित्येक वेळेस मारण्याचा प्रयत्न केलाय, जितक्या पण वेळेस आपण तिला मारण्याचा प्रयत्न केलाय ना काही ना काही होऊन ती वाचतेच आहे. मागच्या वेळेसच आहे ना तुम्ही तिला मेंटल हॉस्पिटलमध्ये टाकलं तर अथर्व येऊन तिला वाचवलं आणि त्यांनी सगळ्यांसमोर तुम्हाला किती बोलला होता बरं, तुम्हाला लक्षात आहे का नाही? आपण जेव्हा केव्हा प्रयत्न करतो तेव्हा असंच घडतंय. त्याच्याने मंजिरीला पण एक वेळ एकदम मोठा धक्का लागतो, कारण की मंजिरीने या सगळ्या गोष्टीचा अजिबातच विचार केलेला नसतो. मंजिरीला जेव्हा त्या सगळ्या गोष्टीचा विचार करते तेव्हा तिला वाटतं खरं हिचं म्हणणं, तिच्या अवतीभोवती अशी कोणती तरी एक चांगली शक्ती ती तिला त्या शक्तीचा प्रोटेक्ट करते, त्याच्यानेच हे असं सगळं घडतंय. नाही तर मी तिला किती वेळेस मारण्याचा प्रयत्न केला बरं, मार्जरीच्या पण मदतीने मी तिला इतक्या वेळेस मारण्याचा प्रयत्न केला तरी ती काही होत नाही, तिला ती दरवेळेसच वाचते, नक्कीच काहीतरी गडबड आहे. आता त्या गोष्टीचा ती मंजिरी शोध लावणार राहते. मंजिरीला फार देखील असं टेन्शन आलेलं राहतं. पण आता यावेळेस प्रेक्षकांनो मंजिरीचा जो काही खरा चेहरा आहे तो सगळा मीरा समोर येणार आहे. मंजिरी जे काही कट कारस्थानं करत राहते तिचे ते कट कारस्थानं घरच्यांच्या समोर येणार आहे. कारण की आता मंजिरीला असंच वाटत राहतं आपण कित्येक वेळेस प्रयत्न केला तरी आता ही मीरा मरत नाहीये, तर आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे. आता ह्यावेळेस मंजिरी मीरासोबत चांगलं वागेल का नाही आणि मंजिरीने मीरासोबत चांगलं वागून तिला मारण्याचा प्रयत्न करेल का नाही पाहणं फारच रंजक ठरणार आहे. कारण की मंजिरीला असं पण वाटू शकतं आपण तिच्याबरोबर वाईट वागलो तर आता आपण हिच्याबरोबर चांगलं वागू, सगळ्या घरच्यांसमोर आपण हिच्याबरोबर चांगलं वागू असं दाखवू आणि मग आपण हिला मारण्याचा प्रयत्न करू, असं मंजिरी करते का नाही पण पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. कारण की आता इकडे ती माया, मायाला पण सगळं काही कळलेलं राहतं, तिला कोणतरी चांगली शक्ती प्रोटेक्ट करते. आता माया तिच्या काही कट कारस्थानं करत नाही, कारण मायाला एक वेळ या पण गोष्टीचं थोडंसं वाईट वाटत राहतं, ती या पण गोष्टीवर थोडीशी फसलेली राहते. कारण की अंबिका, अंबिकालाच तिने स्वतः मारलेलं राहतं, अंबिका तिच्या अवतीभोवती नाही का तिला ह्या गोष्टीने फार देखील टेन्शन आलेलं राहतं. मायाला पण त्या गोष्टीचं फार देखील वाईट वाटत राहतं. आता इकडे मीरा पुढे काय केलं, मीरा समोर त्या मंजिरीचा खरा चेहरा येईल का आणि मीरा समोर मंजिरीचा खरा चेहरा आल्यावरती मीरा पुढे काय करेल, घरच्यांना ती कसं पटवून देईल ही मंजिरी वाईट आहे, ही मायाला सामील होती, काही मंजिरी चटकी नाही, ते सगळं ती घरच्यांना कसं पटवून देईल हे पण पाहणं फारच रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं या मालिकेमध्ये पुढे काय होईल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणार आहे या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.